चला तर मुलांनो, आता आपण मोठ्या उच म्हणजे उ उत्साच्या उच चिन्ह आपण व्यंजनाला लावून लिहिणार आहोत आणि त्याचं वाचन करणार आहोत. तर मोठा उ त्याचं चिन्ह हे असं लिहायचं असते, त्याला दुसरा उकार किंवा दीर्घ उकार देखील म्हटलं जाते. कला उ कु, खला उ खु, बला उ गु, भला उ घु, चला उ चू, छला उ छू, जला उ जू, झला उ झू, टला उ टू, ठला उ ठू, डला उ डू, ढला उ ढू, नला उ नु, तला उ तू, थला उ थू, दला उ दू, धला उ धू, नला उ नु, पला उ पु, फला उ फु, बला उ बु, भला उ भू, मला उ मु, यला उ यु, रला उ रु, लला उ लु, वला उ उ, शला उ शु, शला उ शु, सला उ सु, हला उ हु, ळला उ ळू, शला उ शु, ज्ञला उ नु, त्रला उ तृ आणि श्रला उ शु. काय केलं आपण? मोठ्या उच चिन्ह व्यंजनाला लावलं, तर त्याचं वाचन कसं करायचं? कला उ कु. आता हे लांब घ्यायचं. जो छोटा उ लावला होता तो आपण पटकन वाचला, कु खू. आता हा मोठा उ थोडासा लांब वाचायचा. कला उ कू, खला उ खू, गला उ गु, घला उ घू, चला उ चू, छला उ छू, जला उ जू, झला उ झू, टला उ टू, ठला उ ठू, डला उ डू, ढला उ ढू, नला उ नु, तला उ तू, थला उ थू, दला उ दू, धला उ धू, नला उ नु, पला उ पु, फला उ फु, बला उ भू, भला उ भू, मला उ मु, यला उ यु, रला उ रु, लला उ लु, वला उ उ, शला उ शु, शला उ शु, सला उ सु, हला उ हु, ळला उ ळू, शला उ शु, ज्ञला उ न्यू, त्रला उ तृ आणि श्रला उ श्रु. आलं लक्षात? आवाज कसा आला रे? आपण उच चिन्ह लावल्यावर आवाज कसा आला? उचाच आला ना?